तर नमस्कार सर्वांना, मानाचा जय Adivasi. आपल्या युट्यूबच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज अशा व्यक्तींना भेटायला जाणार आहे, आपल्या Adivasi समाजाचं नाव एका विशिष्ट पातळीवर ज्यांनी पोहोचवले, अतिशय दुर्मिळ आणि ग्रामीण भागातील आंबेवंगन गावचे रहिवासी तुकाराम दादा धांडे, ज्यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगात एक रानकवी म्हणून ज्यांची ओळख झाली, असे तुकाराम दादा धांडे सध्या शेंबी भंडारा या ठिकाणी निवासस्थानी येते. त्यांना भेटायला आज आपण जातोय. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, त्यांचा प्रवास, त्यानंतर दादांना भेटलेले पुरस्कार या सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुकाराम भाऊ यांचं सध्याचं निवास शेंबीमध्ये, तर रानवेली नावाचे त्यांचं निवासस्थान आहे, तिथं आपण त्यांना भेट देणार आहे. एक ग्रामीण भागातला कलाकार पुढे गेला पाहिजे, त्याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे, हेच काम आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आपल्या ग्रामीण भागातला प्रत्येक कलाकार संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण जगभरात संपूर्ण लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, अशी आपली इच्छा असणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपल्या संपूर्ण व्हिडिओंना तुम्ही भरभरून प्रोत्साहन द्या, प्रतिसाद द्या. आज आपला व्हिडिओचा पहिला दिवस आहे. आपण आज रानकवी तुकाराम दादा धांडे यांची भेट घेतोय. तर चला तुकाराम दादा धांडे यांच्या निवासावर. माझ्यासोबत आज आपला रोहित बांगर आहे, म्हणजे sanket_bangar. तर तुम्ही अजून पण sanket_bangar या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल युट्यूबला तर आत्ताच जाऊन करा. आपल्या Adivasi समाजाची जेवढी पण गाणी आहेत, दादांनी आपल्या युट्यूब चॅनलला ते टाकले गाणे, तर तुम्ही सर्वांनी जाऊन त्याला भरभरून प्रेम द्या, सपोर्ट करा. आपला भाऊ आहे, सबस्क्राईब करा, 10,000 लवकर पूर्ण करा, त्याला पैसे चालू होतील, तेवढेच तुम्हाला थोडे दिले गेले खर्चायला.
तर आपण आज आलोय तुकाराम दादा धांडे यांच्या निवासस्थानावर, रानवेडी नावाचं शेंडीमध्ये त्यांचं निवासस्थान आहे, या ठिकाणी आपण पोहोचलोय. तर दादांना आपण आज विचारणार आहे त्यांचा आजपर्यंत झालेला प्रवास आणि त्यांचं जन्मगाव, कुठून यांचा प्रवास चालू झाला. अतिशय ग्रामीण दुर्मिळ भागातील आपला Adivasi समाजाचा एक कलाकार, या कलाकाराला प्रोत्साहन भेटलं पाहिजे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते दादांकडून माहिती करून घेणार आहे, तुमचा प्रवास कुठून चालू झाला, कोणते दादांना 1000पेक्षा जास्त पुरस्कार भेटले. त्यानंतर मराठी पाठ्यपुस्तकांमध्ये दादांच्या कविता आहेत, 4-5 कविता आहेत. त्यानंतर अमेरिकेचे राष्ट्रपती ओबामा त्यांच्यापर्यंत सुद्धा दादांच्या कविता पोहोचल्या. आपल्या मराठी भाषेतल्या कविता त्या इंग्लिश भाषेत झाल्यानंतर तर आपण तुकाराम भाऊंना विचारणार आहे त्यांचा जीवनशैलीचा संपूर्ण प्रवास.
जन्मगाव आंबेवंगन,
हां.
इथं जवळ आहे ते. चौथीपर्यंत गावातच शिक्षण. तर त्यावेळेस ते शिक्षण असं होतं का काय शिकलो ते काहीच आठवत नाही, काहीच काही समजायचं नाही.
बरोबर.
फक्त जायचं फिरत फिरत वरतून डोंगरावरून उतरत उतरत गावामध्ये. मास्तर शिमिटवरून यायचा, देवळामध्येच शाळा, एका खांबाला टेकून बसायचा आणि त्याच्या पुढं एका एका वर्गाची थोड्या थोड्या वेळाने हे तिसरीचे 2-3 पोरं, हे चौथीचे 2च, अशा पद्धतीनं चौथीपर्यंत गावातच शिकलो.
बरोबर.
तर ते मी मगाशी सांगितलं की तिथं काय शिकलो, पुस्तकामध्ये पुस्तकी ज्ञान काय शिकलो ते काही कळलं नाही, पण तोपर्यंत मी खूप निसर्ग खूप चांगल्या पद्धतीनं पाहिला आणि त्याचाच परिणाम म्हणून ती रानवेडी कविता आहे.
हां. हां.
रानाचं वेड लागलेली छोटी मुलगी, म्हणजे असं त्यावेळेस माझ्यासमोर कोणती मुलगी नव्हती, ते सगळे माझेच अनुभव मुलीच्या तोंडून टाकून ते माझंच जीवनचरित्र आहे.
बरोबर.
ते माझ्या सगळ्या कविता ही जणू काय माझं जीवनचरित्रच आहे. कारण अनुभव जो म्हणतात प्रत्यक्ष आणि तोच व्यक्त होत जाण्यासाठी अशी ती सुरुवात झाली. नंतर मी राहुरीला गेलो आश्रमशाळेमध्ये, हां, नगर नगरजवळ ते, तिथं 6 वर्ष आणि खूप आनंद वाटायचा.
राहुरी. नगर.
सगळे आपली पोरं पार इकडून गेलेली.
हां.
तिथे ना धामणीचे, तुमचं गाव कोणतं सांगितलं?
ठोकळवाडी, ठोकळवाडी प्रॉपर.
ठोकळवाडी. हा, मग ती ठोकळवाडी ना, मग तिथं बरेच माझे जोडीदार त्यावेळेचे.
हां हां.
तो एक मोठा ठोकळ, तो रिटायर झालाय,
रिटायर.
म्हणजे त्याच घरातलं कोणतरी होता तो, तिथं भेट झाली.
हां.
तर एकदम व्यवस्थित असे संस्कार झाले तिथं. आश्रमशाळा आम्हाला 5 वाजताच प्रार्थनेला उठायला लागायचं.
सकाळी हां.
नंतर चारीवर आंघोळीला, तिथं पाठीमागं मोठा पाट आहे तिकडं आंघोळीला, आणि तिथे हे फिरणं असंच चालायचं.
हं, हं, हं.
आम्ही फिरत निघालो ना सुट्टीच्या दिवशी, लांब ते शिंगणापूर आहे, ते काहीतरी 14-15 किलोमीटर आहे.
हं, हं.
पायीच पायी जायचं, पायीच यायचं, पायी जाण्याची गोष्ट. आणि हे पायी जाऊन निसर्ग खूप चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचे. आणि त्याच्यामधून हे प्रवास सुरू झाला. कॉलेजला असताना मी गावाला आल्यावर तमाशात काम करायचो आणि कॉलेजला गेलो की नाटकात, भाषणं, वक्तृत्व ह्या सगळ्या गोष्टी चालायच्या.
हां. हं.
म्हणजे मी कवी कसा झालो, किती काय झालो ते मला सांगता येत नाही, पण मी खूप चांगल्या पद्धतीनं बोलायचो. ते बोलणं इतकं महत्त्वाचं की त्याच्याच पुढे कविता होऊन गेल्या असं.
हं, हं. बरोबर. तर ते बराक ओबामांपर्यंत तुमच्या कविता पोहोचल्या असं आम्ही ऐकले आणि ते पेपरमध्ये सुद्धा घेतलं. मग कसा प्रवास होता तुमचा मग?
तो इथं नाशिकला मला पुरस्कार होता आहे तिथे, आणि तो कोण देत होतं ते होली क्रॉस चर्च आहे ना त्या चौकामध्ये पहिल्याच, ते नावा टिळक, नावा टिळक म्हणजे नारायण वामन टिळक त्यांच्या नावाचं ते वाचनालय आहे.
नाशिक. हां. अच्छा. हां, हां. हां, हां, हां. हं, हं, हं.
त्यांनी नंतर ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता ना, त्यामुळे मग तिथं.
हं, हं, हं.
आणि मग तो खूप मोठा माणूस होता, खूप मोठा कवी होता नावा टिळक. त्याच्या नावानं जो पुरस्कार होता त्या पुरस्काराच्या वितरणासाठी डब्लीस मेंगालो काहीतरी, मला आता नाव नाही आठवून राहिलं, तो पादरी होता.
हां, हां, हां.
मला म्हणलं आता याला कविता कशा समजायच्या, माझी धड शुद्ध मराठी नाही, डायरेक्ट माझ्या गावाकडची मराठी.
चांगलं आहे. बरोबर. हां, आपले Adivasi.
तो असा विद्वान 16 वर्ष व्हॅटिकन सिटीमध्ये त्यानं हे त्याचं काम केलं. त्यांची अशी सिस्टीम आहे काही दिवसानंतर त्यांची बदली होते.
बरं.
ते धर्मगुरू आहेत खरं म्हणजे.
हं, हं, हं.
आणि ते कविता ऐकल्या ते इतकं गंभीर झालं, त्याला बरोबर समजत चाललं होतं.
हां.
तर ते पादरी होण्यासाठी ना सगळ्या भाषांचा अभ्यास असतो. त्याला मराठीमधल्या तुकोबाची गाथा, ज्ञानेश्वरी ह्या गोष्टी तोंडपाठ, असा विद्वान तो.
हम्म, हम्म,
आणि मग शेवटी म्हणे, तुकारामा, हे शब्द तुझ्या तोंडून आले पण हे जगाचं ज्ञान आहे आणि ते जगापर्यंत पोहोचलं पाहिजे, निरनिराळ्या भाषेमध्ये ते होऊन पोहोचलं पाहिजे.
हम्म. हम्म,
म्हणजे ही कविता मी फार ओबामाला पाठवतो आणि तिचं ट्रान्सलेशनही करतो आणि मग ती जगभर प्रसिद्ध होईल.
हम्म.
अशा पद्धतीने ती भूगोल नावाची कविता होती, अतिशय गाजलेली.
भूगोल नावाची कविता आहे तुकाराम दादांची, ती अमेरिकेचे राष्ट्रपती बराक ओबामा यांच्यापर्यंत त्यांच्या भाषेत पोहोचली. अनेक दादांनी कविता केल्या आपल्या ग्रामीण भागातून. त्यानंतर दादांचे मराठी पाठ्यपुस्तकामध्ये भरपूर कविता आहे. तर कोणत्या कोणत्या तुमच्या कविता आहे पाठ्यपुस्तकात?
रानवेडी आणि वनवासी.
रानवेडी.
हां, रानवेडी तिसरीला, ते आत्तापर्यंत जवळजवळ 14 वर्ष होत आले त्याला.
हम्म, हम्म.
म्हणजे महाराष्ट्रातली सगळी पोरं तुमच्यापासून तर तुमच्या पुढं असतील तेही आणि अजूनही जे लहान लहान आहेत ते, म्हणजे महाराष्ट्रातली संपूर्ण पिढी या दोन कविता शिकून मोठी झालेली.
हां हां. बरोबर.
म्हणजे ज्यांना ती रसिकता असेल ना, ते आयुष्यभर लक्षात ठेवतील का आमच्यावर कुणाचे संस्कार आहेत असं.
बरोबर. हा दादा, तर तुम्ही तुमची एखादी कविता आहे ती पाठ्यपुस्तकात समजा छापून आली तर तीच कविता विद्यार्थ्यांसमोर तुम्हाला कधी सादर करण्याचा योग आला का त्यांच्या समोर आता?
हो, खूप खूप अनेक लोक ज्या एखाद्या शाळेमध्ये कोणी खास रसिक कविता आवडणारा मास्तर असतो ना, तो बरोबर तिथं घेऊन जातो.
अच्छा. हम्म, हम्म.
त्याच्या रसिकतेमुळे ती सगळी पोरं रसिक बनलेली असतात, मग त्यांना सहज ते समजलं जातं.
बरोबर.
एक हिरवे आता असं एक शूटिंग झाली. शूटिंग म्हणजे मी शिकवतोय माझ्या पद्धतीनं, 45 मिनिटं शिकवली ती कविता वनवासी, आणि तिचं एकदम अध्याय होता असं व्हिडिओ चाललेला तिकडे, आणि सगळे मास्तर समोर मागच्या बाजूला बाकडवर बसलेले, सगळे ऐकतात कशी शिकवली जाते कविता, ज्याच्या तोंडून आली त्याला काय म्हणायचे, कशासाठी आली ती कविता, शब्द असेच का, म्हणजे ग्रामीणच का वगैरे असं काय काय विचारलं त्यांनी.
हां. हम्म. बरोबर.
आणि मग त्या गोष्टीमध्ये पुरा तरबेज मी कोणताही प्रश्न कसाही विचारला ना तर मी कुठे सांगू शकतो.
हम्म.
माझ्या कितीतरी मुलाखती झालेल्या. तर सांगायचा मुद्दा म्हणजे ह्या कविता मी अनेक वेळा जरी त्या मास्तरांनी किती शिकवलं असेल, काही लोकांनी त्याला चाली लावल्यात, मुलांना नाचून संगीतबद्ध केलेल्या, आणि तरी अशीही लोक म्हणजे ही कविता त्यांना इतकी आवडलेली अगोदर की ती खास त्यांच्याच तोंडून ऐकू आपण, आणि मग ते बोलून घेतात आणि मग तिथं ती माझ्या आवाजात आणि माझ्या अभिनयामध्ये आणि ती समजून सांगणं, मग तेव्हा त्यांची पूर्ती होते.
हम्म. हम्म. बरोबर.
आपल्याकडच्या लोकांना बहुतेकांना जे रसिक आहे त्यांना समजते, पण लांब तिकडे कोल्हापूरकड, चंद्रपूरकड हे सगळीकडे मी फिरत असतो बरं.
हम्म, हम्म. हां.
त्यांना सहजासहजी उलगडत नाही. साधी गोष्ट आहे, फक्त या रानातली वनस्पती आहेत, लहान मुलं तिथं कशी निसर्गाचे कसे संस्कार होतात त्यांच्यावर.
बरोबर. हम्म.
त्या कवितेचा उद्देशच असा की निसर्ग विसरत चाललेला माणूस, मातीला आणि मातेला विसरत चाललेला, नुसतं डॉक्टर इंजिनियर खूप होतील, पण तोपर्यंत त्या मातीला विसरून गेले, निसर्गाला विसरून गेले, ते त्यांची प्रगती ही भलत्याच बाजूने चालली आणि ती अशी टोकावर येऊन ठेपलेली आहे, कधी कधी उलटून पडेल काही सांगता येत नाही, अशा अवस्था आहे.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्यासाठी निसर्गाकडे वळा, निसर्गाला समजून घ्या. तुम्हाला सांगतो, आमच्या लहानपणी ह्या पवनचक्क्या वगैरे नव्हत्या बरं का, आणि तो संपूर्ण डोंगर पाना फुलांनी, कंदमुळांनी, निरनिराळ्या पशुपक्षींनी असा भरला होता.
हां, हां, हां. हम्म.
कुणालाच ते नारायणगावला ठाणगावला जाण्याची गरज नाही, तिथल्या तिथं रानातून फिरला तरी त्याचं उदरनिर्वाह होईल.
बरोबर.
आणि ते इतकं शुद्ध आणि इतकं निर्मळ की बस. हे सगळं ज्या वेळेस मला आठवत गेलं त्याच्यावरून त्या कविता पुढे पुढे निघत गेल्या.
गेल्या 40 वर्षापासून आपले तुकाराम भाऊ या निसर्गाचा अभ्यास करते. म्हणजे जन्मतच त्यांना निसर्गाची आवड होती, पण कविता करण्याच्या माध्यमातून गेली 40 वर्ष दादांनी आपलं जीवन या रानासाठी किंवा आपल्या निसर्गासाठी प्रदान केलं.
हो हो.
त्यानंतर भरपूर हजारपेक्षा जास्त पुरस्कार दादांना भेटले. एक अतिशय ग्रामीण आणि दुर्मिळ भागातील आंबेबागांचा एक गरीब कुटुंबातील रहिवासी आपले तुकाराम दादा धांडे आज एका उच्च पातळीवर जाऊन पोहोचले. आणि एक आनंदाची गोष्ट अशी की दादांचे जेव्हा शिमला, दिल्ली इकडं तिकडं आपले कवितेचे कार्यक्रम असतात, तर केंद्र शासन त्यांना मोफत विमानाचं तिकीट काढून त्यांना प्रवासाचं म्हणजे मोफत प्रवास आहे त्यांना, एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की वय वर्ष किती असं झालं, 65 वय आहे, पण अजून दादांकडे स्क्रीन टचचा मोबाईल नाही.
65.
आपल्या 7 आणि 8 वर्षाच्या मुलाकडे स्क्रीन टचचा मोबाईल असतो, तरी एवढा महान व्यक्ती आणि अतिशय प्रसिद्ध आदिवासी समाजातील एक नामवंत कलाकार आपले तुकाराम दादा धांडे यांच्याकडे अजून स्क्रीन टचचा मोबाईल नाही आहे. तर आपल्या धांडे सरांची जी कविता आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगात जी कविता प्रसिद्ध झाली, संपूर्ण जगात जाऊन पोहोचली अमेरिकेपर्यंत, तर ती कविता आपण थोडक्यात आपल्या सरांच्या शब्दांतून वाणीतून ऐकू.
हो हो. भूगोल असं कवितेचं नाव आहे. भूगोलाची जी तसनात चाललेली आहे, डोंगराची डोंगर, तो रस्ता काढताना संपूर्ण डोंगर गडगटा हलत होता. त्या JCB ते काय म्हणतात, फोकला काय.
हां हां.
तोपर्यंत तिथले सगळे प्राणी मात्र काही घाबरून मेले, काही पळून गेले आणि तो डोंगर डायरेक्ट ओस पडलेला आहे. कारण वरती जायचे तर पूर्ण चोप बाजून विळखा घालत घालत रस्ता वरती गेलेला आहे.
बरोबर.
आणि अशा अवस्थेत निसर्गाला बुडवून इतरांना कुणाला तरी मारून नुसता माणूस नाही जगू शकत, असं त्याच्यातलं तत्वज्ञान आहे.
हं.
आपल्याबरोबर सगळं प्राणी मात्र जगले पाहिजेत. आपल्या गावाकडचे संस्कार किती भारी आहेत.
हं.
घरात आई असायची, कुत्रं असायचं, मांजर असायचं, कोंबडीची पिल्लं, कुत्र्याचे छोटं पिल्लू, तिकडे गाय आहे, तिचं वासर आहे, मस्त उड्या मारतंय.
हं.
या सगळ्यांसहित माणूस खऱ्या अर्थानं आनंदानं सुखानं जगू शकतो. बाकीचं नुसतं मारून मुक्कू. एकदा नोकरीला लागलं ना, याच्यातलं काहीच त्याच्याजवळ नसतं, फक्त पैसा येत असतो.
बरोबर.
तर या संदर्भातली ती कविता आहे, निसर्गाची काय तसनास आहे. बघा आता कविता कशी, कविता अशी सुरुवात होते.
हं.
10,000 एकर जमीन, तिथलं माळ मैदान, डोंगर, टेकडी, ओढा आणि त्यांच्यावर खेळणारी मोकळी हवा आणि आतलं पाणी, या सगळ्यांसहित ती जमीन एक माणसाने विकत घेतली. आता तिथं सिमेंटचं भक्कम बांधकाम चालू आहे आणि तिथे लिहून ठेवलंय की त्या अगोदर तिथल्या स्थलांतर करू शकणाऱ्या सगळ्यांनी बाहेर पडायचं, बाकीच्यांना मुळासहित उचकटून बाहेर फेकलं जाईल. त्या टेकडीचे राय राय तुकडे करून ओढ्यात गाडले जातील. त्या झुळझुळणाऱ्या झऱ्याच्या तोंडी सिमेंटचे तोबरे देऊन त्याची वळवळ कायमची बंद केली जाईल. काही जाणकार दगडांना कंपाऊंडच्या भिंतीत चिणून ठार मारलं जाईल. कंपाऊंडच्या आत सारी जमीन सिमेंटची होईल. असा हा प्रॉब्लेम आहे, प्रश्न आहे, ही समस्या आहे आणि तिच्यावरचं उत्तर पुढे सांगितलं ते दुसऱ्याकडं. अरे पण एक माणूस पैसे देऊन असा अर्धा अधिक भूगोल कसा काय विकत घेऊ शकतो? बरं, घेतला तर घेतला, त्याची अशी विल्हेवाट कशी काय लावू शकतो? नाही म्हणजे असं कंच्या शास्त्रात लिहिलंय. असं करा, सगळ्या शास्त्रांनी एकत्र या. अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास ही सगळ्या प्रकारची सामाजिक शास्त्र, त्याचप्रमाणे धर्मशास्त्र सगळी, त्याचप्रमाणे हे IT, BIT, polytechnic, pharmacy वगैरे या मॉडर्न पोरींना बोलून घ्या.
सगळ्यांनी शांत डोक्यानं नीट बारीक दूरवरचा विचार करा आणि एवढा भूगोल सांभाळा, एवढा भूगोल सांभाळा दादा हो.
हं.
नाही नाही, ते सत्तेचे मनोरळे ढासळू द्या, निर्देशांक कोसळू द्या, शेअर बाजार गडगडू द्या, कुणाकडे पैसा जास्त झाला असेल तर तोही सडू द्या, पण एवढ्या भूगोलाचा सांभाळ करा. अरे ही बाकीची सगळी शास्त्र, धर्मशास्त्रांसहित सामाजिक शास्त्रांसहित ही बाकीची सगळी शास्त्र माणसानं या मातीवर पाय ठेवूनच माणसासाठी तयार केलीत.
हं.
ती बिघडली तर सुधारवता येतील, दुसरी 100 शोधून काढता येतील, पण निसर्गानं सजीवांसाठी बनवलेला हा भूगोल जर बिघडला ना दादा हो, तर इथं माणूसच शिल्लक राहायचा नाही, इथं माणूसच शिल्लक राहायचं नाही.
बरोबर. हां.
तर असं तत्वज्ञान त्याचं तो पहिला शोध लागलेला आपल्या. एकमेव असं म्हणजे की मराठी कवितेला एक वेगळं वळण, तोच तोच पण येत जातो.
हं, हं.
पूर्वी वेळोवेळी समजा बाबा बोरकर होते, केशवसुत होते, तोच तोचपणा येऊ लागला.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर पुढे नामदेव ढसाळ आले, त्यांची वेगळ्या पद्धतीची कविता येत गेली. हां, त्याच्यानंतर पुढं तुकाराम धांडे आले, त्यांनी असं काही दिलं की त्या सगळ्यांना त्याची दखल घ्यावी लागली.
हं, हं. बरोबर.
नादोमान नाना म्हणजे रामदास फुटाणे, पुनू शिंदे, हे मराठी अशोक नायगावकर, अरुण म्हात्रे, हे सगळे आपले एकदम जवळचे मित्र. त्याचप्रमाणे चित्रपटामधले सयाजी पवार, मकरंद अनासपुरे, नाना पाटेकर, हे सगळे आपल्या बैठकीतले.
हं, हं.
मी असंच बसणार,
हां.
हातभर उठणार नाही. कोल्हापूरवरून सहली इथं मी बसणार फक्त अंग टाकून, सगळे पोरं बसलेले असेल आणि जे बोलत बसणार तर त्यांना कटाळाच नाही.
हां, हां.
उलट मलाच ते व्हायचं, हे चला रे झोपून घ्या आता, आपल्याला उद्या कळसुबाईला जायचे, मी स्वतः येणार आहे तुम्हाला घेऊन जायला.
हं.
आणि मग जे कधी जाऊ शकले नसते ना, ते मी गेल्यामुळं त्यांना हसवीत, त्यांना खेळवीत, त्यांना निरनिराळे किस्से सांगत, विनोद सांगत, असे खिदळत खिदळत वर पोचलं ना बाबा पारवरती.
<chuckles>
म्हणे सर तुम्ही होते म्हणून आमचं येणं झालं, नाही तर आमच्यातून एक एक गळंगत राहिलं असतं आणि जे पुढे निघाले ते फिरून आले असते.
हां, हां. तर गेल्या 20 ते 25 वर्षापासून आपल्या भारतातले जेवढे राज्य आहे, तर तेवढ्या राज्यांमध्ये आपलं आदिवासी एकता संमेलन जे होतं, तर मग तिथे तुम्हाला संधी भेटते का नाही भेटत?
हो, अर्थातच तिथं ना 5-7 मिनिटातच बोलायचं असतं, कारण ते सलग 3 दिवस चाललेलं असतं आणि प्रत्येकाला संधी असावी लागते एखादी कविता 5 मिनिटामध्ये बस, अशा पद्धतीचं.
हा ना. अच्छा.
आणि 3 दिवस चालतं ना, रात्रंदिवस चालतं. आणि तिकडे इतका मोठा मंडप, जेवायला तिकडे बसलेले ते येऊन बसतील, हे टप्प्याटप्प्याने ज्याला वाटेल तेव्हा जातील.
हां.
असं मोठं संमेलन ते दुसरं कोणतंच तसं नाही बरे. 3 दिवस तिथेच राहतात लोक, माळावर माळावर किंवा ते मंडपामध्ये तिथंच झोपून घेतात दुसऱ्या दिवशी.
हां. हम्म, हम्म.
आणि हे तिथूनच आणले हे धनुष्यबाण, ते जे तिकडचे लोक आहेत ना ते तयार करतात आणि आदिवासींचं अयोध्या अशा पद्धतीने.
हा ना. बर. हां हां.
अजून खूप काय.
पण अशा आपल्या ग्रामीण भागातल्या कलाकारांना एक संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत, संपूर्ण जगापर्यंत पोहोचवण्याचे माध्यम म्हणजे सोशल मीडिया. आमचा एक छोटासा प्रयत्न होता. तर दादांच्या भरपूर असे त्यांना भेटलेले पुरस्कार आहे, त्यानंतर भरपूर मुलाखती आहे, यूट्यूबला जाऊन तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपले व्हिडिओ पण तुम्ही भरपूर शेअर करा. आपला एकदम गरीब कुटुंबातील व्यक्ती आहे, संपूर्ण महाराष्ट्रात दादांचा प्रसार प्रचार झालेला आहे. पण तरी एक आमची छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही दादांना थोडं उंचावर नेण्याचा अजून प्रयत्न करतोय. तर आमची व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जय Adivasi.
सगळ्या घरामध्ये औषधी म्हणून वापरल्या येणाऱ्या वस्तू आहेत सगळ्या. हे लिंबाचं झाड आहे, हा नाही हे ते काय एवढं मोठं फळ होतं ते म्हाळुंगा, म्हाळुंग्याचं झाड येते. इथं खूप फुलं येतात त्याला, आता पुढच्या वेळेस येतील. मोगरा, मोगरा ते कुठेही जा चढून कळसाला फांदी तिथे ते प्रकार. ही कृष्ण कमळ म्हणतात. हे गुलाब आहे तिथं आहे सदाफुली फुल आहे. हे तिथं कारली होती, ते कारले पिकून ते होऊन खाली पडून त्याचा बी काढून ठेवला फक्त. हे जे आहे ना, खोकला आला का हे करतात, त्याला अक्कल काढा म्हणतात.
अक्कल काढा. हा.
इथं सोनचाफा लावला होता पण तो नाही भेटला याला. हे फुलं बघ किती मस्त फुलं आले. हे वांग्याला वावी लागत.
<laughs>